नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा भडगाव तालुक्यात आगामी प्रत्येक निवडणुकीत भाजपाचेच वर्चस्व राहील असा ठाम विश्वास माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी व्यक्त केला आहे. पाचोरा येथे पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केल्याची घोषणा करत आपली भूमिका स्पष्ट केली. 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय असलेले वाघ कुटुंबीय आता भाजपच्या पाठीशी उभे राहणार आहेत. दिलीपभाऊ वाघ म्हणाले, गेल्या काही वर्षापासून आम्ही समाजकारणाच्या भूमिकेतून काम करत आलो. राष्ट्रवादीच्या तिकिटावर 4 वेळा निवडणूक लढवली, मात्र यावेळी पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्याने अपक्ष म्हणून रिंगणात उतरलो, परंतु परिस्थितीचा आढावा घेत निर्णय घेतला आणि समाजाच्या विकासासाठी बाजूने होणे योग्य वाटलं. राज्यातील राजकीय घडामोडी, पक्षांचे तुटलेले गट आणि विकासाच्या दृष्टीने आवश्यक असलेली सत्ता यामुळे आणि कार्यकर्ते संभ्रमित झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या आग्रहस्तव आणि विकासाच्या ध्येयासाठी दिलीपभाऊ वाघ यांनी भाजपात प्रवेश केला. शुक्रवारी दिनांक 30 मे रोजी त्यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केलं, बाजार समिती, नगरपालिका, शेतकरी संघ, PTC शिक्षण संस्था अशा विविध ठिकाणाहून सुमारे 200 कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या पत्रकार परिषदेला भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष मधुकर भाऊ काटे, शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय वाघ, कुटुंबीयाचे समर्थक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपाच्या जिल्हा उपाध्यक्षांनी मुंबईत झालेल्या प्रवेश सोहळ्यांची माहिती दिली. दिलीपभाऊ वाघ पुढे म्हणाले, शहरांच्या आणि मतदारसंघाचा विकासच हे आमचा राजकारणाचा सूत्र राहील. मात्र सत्तेपासून दूर राहिल्याने विकासाच्या कामात अडचणी येत होत्या. आता भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर विकास कामांना गती मिळेल. आगामी जिल्हा परिषदेत, पंचायत समिती, नगरपालिका आणि इतर स्थानिक निवडणुकीमध्ये भाजपचा एक हाती विजय होईल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच पक्षश्रेष्ठीची आदेशानुसार पुढील निवडणुकीत भूमिका घेण्यात येईल असेही त्यांनी नमूद केले. अमोलभाऊ शिंदे यांच्या सहभागाबाबत विचारता दिलीपभाऊ वाघ यांनी स्पष्ट केलं, कोणीही नाराज नाही आणि मी भाजपात सक्रिय झाल्यापासून सर्व कार्यकर्त्याबरोबर काम करत आहे, सर्वांना बरोबर घेऊनच पुढे जाणार आहे. या पत्रकार परिषदेत समारोप नंदूबापू सोमवंशी यांनी आभार प्रदर्शन करत केला. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.